आहे त्या का?
हो गायक आहेत मुली माझ्या, चार मुली आहेत, चार.
अरे वा वा वा, चार मुले
हो
तिघच
तिघ काय करायच्या पुरायच्या आहेत का तुम्हाला? वय रे ए बहुल्याने तोंडाच्या, हा लय बोलायला लागलायत रे दात पडक्या कडू.
तुझ्या नवर करून द्यायचा आहे तिला. त्याचं म्हणणं काय, तुम्ही तिघ आम्ही तिघ आणि तुम्ही चौघी जण आहे, एखाद्या वेळेस कळवण लागले तर काय करायचं?
होय कशाला कशाला कळवण, काय ग बसा.
हा त्याचं म्हणणं हो. मुली बाहेर लावून घ्या.
ओ हाक मारून घ्या म्हणा, जरा मराठीत बोला.
आ नाही बोलव तुझ्या बहिणीला.
ओ याला समजावून सांगता का, नाहीतर पुरीला बोलवतच नाही.
काय हा
हा हा तुम्हाला मॅनेजर लावती,
मॅनेजर लावता का काय?
मग पुरींपाशी काय काम आहे?
बाहेर बोलावून घ्या जरा.
हे बघा तुम्हाला गाणी ऐकायची आहेत ना, तुम्ही पुढारी आहात.
अहो तुम्ही ऐकून घेता का?
हा हा
त्या मुलींना बाहेर घ्या, मला गाण्यातच विचारायचं.
असं आहे काय पुरीला?
हा हो,
अगं मुलींनो,
नावं ठेवली नाही काय त्यांना?
आशा,
हा
पहिली मुलगी माझी आशा नावाची आहे.
अरे वा वा, तिला सांगा बाहेर प्रमुख माणसं आले म्हणा भेटायला.
काय सांगू? हा प्रमुख आलेत.
हा बोलवा तिला, आशाला बोल.
हो हो आली आशा बाई.
आले रे, नीट उभा राहा. हा ऐ, ऐ, आशा आई कासत हात घालायला लागली.
काय काय असं हात घालायला लागली काय?
हे हे काय आणि खाली मोकळा आहे काय?
अहो तिच्या वर भावल्या आहेत, काय खाली मोकळं, लय आडवं बोलू नका पाहुणं.
वर बाहुल्यान खाली चापचतीय
अहो तिला दिसत नाही, वरती दिसतंय तिला.
आणि इकडलंच भांडवल दिसतंय काय?
चाचत या लागली पाहुणे कुठं आलेत म्हणून.
नका नका तिला माग न्या, वड वडून बांगा तिला.
बाळा बाळाचा बाळाचा
बाळाला लय दिसानं सोडलंय काय की.
ए
तिला न्या, दुसरी बोल, दुसरी आहे का एखादी?
कवा तरी बोलवावं लागतंय त्यांना. कलावती या,
तसली बोलवाय कलावती आले रे.
कुणाला खुणवती काय माहिती. का काय झालं आता? चल मग.
ए तुझ्या इकडे म्हणती पुढं आम्ही मागणं कोयत घेऊन आली. आई काय भानगड आहे?
अहो तिला अपंग आहे, अपंग झालेला आहे, त्याच्यामुळे ती मानाला इसका देते. असं
गिरणात असं करते काय?
काय झालं आता? अहो तुम्हाला कोणतं बी काय करतं पटत नाही पुरी.
दुसरी बोलवा बाबा, चांगलं बोलवा द्यावं, बोलायचं आहे चार शब्द.
ए बाळा कलावती नीलावती चला.
आई भंडारा कुठून आणलाय? होय बाय, हिला जर करून घेतली आम्ही आणि स्वयंपाकाला जर बस
का बर ए!
स्वयंपाकाला जर बसली त्या बरणीत चटणी राहिली का?
हा
सारखी अशीच करायची आहे.
चटणीकडे कशाला मला जाते हो पाहुणे?
पाहुणं पुढं मागणं बोंबलं ती यायची आहे.
होय की तुम्हाला टाकत येईल चटणी.
अहो ही काय नव असं काय?
अहो तिच्या हातावरनं वारं गेले, लकवा भरलाय तिला,
हिच्या तोंडावर न जाया पाहिजे होत.
म्हणून ती तशी आली तुम्हाला बोलवत.
लग्न बिग्न काय केले ते का?
लग्न अहो दुसरी राहिली ना, मग शेवट नंबर लय लाडाचं आहे.
का आता तिला का शेवटचा आहे काय? काढा काढा बाहेर,
ये रे बाळा, यो यो.
शेवट काढा बाहेर.
होय शेवट बाहेर काढा.
अरे, अरे, अरे.
काय झालं
मला एवढं बरं दिसतंय. नका माझं लगीन मोडलं मोडलं, म्हातार पुचकलं.
का? ए लग्नासाठी आलाय काय तुम्ही?
बाय तुम्ही गिरणात तर ग बसला होता का? अहो सारखं एक असं एक असं एक असं, हे काय? या मुलींची नावं सुंदर दिसायला त्या.
आणि मग सुंदरच आहेत, पण तुम्हाला बघून ती तशी येड्यावानी लागले त्या करायला, येड्यावानी.
रेडेवाने का आम्ही हलगट आहे काय? मुली चांगल्या त्या, सुंदर आहे त्या.
आणि मग
यांची नावं हे तुमच्याच आहे का मुली?
आहेत ना, मग काय दुसऱ्याच्या आहेत का?
नव शेजाऱ्याच्या बहिणीच्या
अहो माझ्याच मुली स्वतःच्या आहेत, त्या स्वतःच्या.
अशा किती मुली आहेत त्या?
चार मुली दिसत नाहीत का?
चार मुली ही सख्या बहिणी आहेत त्या का?
सख्या बहिणी एका पाठी एक झालेल्या, एका पाठी एका एका पाठी एक.
एका पाठीवर एक, एका ती खालची मेली की मग
हा अहो कसं बोलायचं तुम्हाला, कसं सांगायचं? एका पाठी एक झालेले, एकच आहे आणि एकच बाप.
एक आहे. आम्ही बी चौघ एकाच्या बोकांडी एक.
चौघ भाऊ. काय झालं?
हे एकाच्या पाठीवर एक, एका पाठीवर एक, एकच आहे.
हा आणि बाप
पाचशे पंच्याऐंशी. अरे आपला बाप मिलिटरीत सरहदीवर लढताना नंबर किती होता? मग मी नंबर सांगितला. तुम्हाला बाप वाटलं काय? काय आपल्या आईने जत्रत लगीन लावून घेतलं होतं का छबिन्यात? मुली छान आहे त्या.
नाव तुम्हाला ऐकायचे ना?
यांची नावं वगैरे काय?
नाव कलावती.
हा, अरे वा, ही कळा खाऊ होती आहे काय?
ए कलावती नाही, कलावती नाव.
कलावती सुंदर आहे, सुंदर आहे.
नीलावती.
अरे ही निळावंती आहे.
हा
अरे आईला छान आहे मुलगी निलावती.
नीलावती, सरस्वती
सरस्वती. हो हो, ओढून धरा, ओढून धरा. सरस्वती म्हणलं का दबाव आणती माझ्यावर. आणि हे अरे वा वा, ही चटणी खाऊ होती पाहिजे होती.
आणि अगरबत्ती. हा
अगरबत्ती सुंदर नाव. आम्ही बी तशीच आहे.
कसे
तुझंच जास्त सांगतो. अरे नाही म्हणजे दडपण येत आहे त्यांच्यावर. हे आमचा रगत पिती
कोण?
रघुपती, रघुपती, रघुपती.
हा रघुपती. आणि तो कोण?
हे शिरपती,
हा अगो बाय छान नाव आहे. आणि ते कोण?
महिपती.
मैपती.
हा, ती वर नाव आली एक.
आणि आपण?
मी ही तुमची कोण?
हा अगरबत्ती.
तसाच मी गणपती.
कोण? अगो बाय गणपती.
मला उचला, तुमच्या आईच्या देवाऱ्यात बसवा, मोदक.
हा मोदक खातो ह्याच्यासाठी गणपती झालाय काय? हा हा
बाई आमचे सुद्धा गावातले हे कलावंत आहेत, गायक आहेत.
हो.
ह्याच्या आवाजाचा फोटो काढून नेलं परवा.
अगो बाय बघा डोकं आवाजाच.
कॅसेट
हा कॅसेट काढून नेलं.
हा कॅसेट म्हणा की
सुंदर गातात.
हे गातात.
हा नको, तसं नको, तसं नको.
थांबा नका.
थांबा थांबा थांबा, हे बघून जाका, बघून जाका. ह्याला बरबाटाचा वास आलाय पाहिजे.
ए, ए,
बरबाटावर आहे तुम्ही.
मग तसं का करायला लागला?
अरे ती संगीत म्हणजे नाही का पुढं असं करू लावतो
हा शब्द बोलतोय, शब्द बोलतोय.
हे गातात कुठनं गातात?
हा गातात.
मग हा कुठलं म्हणजे
गायाला वाट असतात काय?
नो पाठीमाग माईक घेऊन गातात का पुढे गातात?
अहो मुर्दा असं म्हणत असतो, पाठीमागडला आवाज वेगळा आहे.
अहो मोठा
हा हा हा
यांना चेष्टा वाटते काय?
हे ती नवीन आयला ए या गाण्याचं रचना रचनाकार
जितका राहायचं बरं काही.
होय म्हणा बरं, झलक म्हणून दाखवा एक.
कवी आहेत, कवी बाई. येत हे अरे काय बोलताय का काय नाही?
असू दे, असू दे, असू दे. अरे लहान माणसांना लहान समजायचं नाही, त्यांना मोठं समजायचं.
हा
अरे पण आपलं गाणे उद्या स्टुडिओला रेकॉर्डिंग होणार आहे.
अहो नाही ना, पण म्हणून दाखवा झलक.
बंद जरी पडलं तरी चालेल, पर यांना म्हणून दाखव.
म्हणजे कलाकाराची कला कदर करायची का?
हा कलावंताची कदर झाली पाहिजे.
बर म्हणतो बाई. हा फक्त माझ्या शब्दा शब्दाकडे लक्ष द्या.
बर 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 देते ना.
दोन बोंबलाची जोडी.
ए, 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 काय अक्कल आहे का? ए, समोरवाल्या.
अरे आराधना आहे काय की बोल काय
अरे ते वाजवणारी बसली गप, मी संगीत दिलं थोडं.
असलं संगीत काय वशाटावर आपलं.
अहो बोंबलावरनं गाणं.
अहो बाई आजकाल वशाटावर लय जोर आहे हो.
होय
हा सध्या मार्केट कशाला आहे? बोकाड, कोंबडी, चिकन, मटन, माशी, अंडी, भूमी.
होय
मेलेला कुत्रा सुद्धा सोडत नाही.
म्हणा.
दोन बोंबलाची जोडी
दोन बोंबलाची जोडी
तव्यात भाजली.
तव्यात भाजली.
दोन बोंबलाची जोडी
दोन बोंबलाची जोडी
तव्यात भाजली.
तव्यात भाजली.
जावई बसला जेवाया सासू पाजली.
मुर्दा मुर्दा गांडा तुझा काय अक्कल आहे का? बेशरम कुठलं नालायक? बेशरम कुठलं नालायक?
काय आलं?
गाढव गते गाढव, काय अक्कल आहे का?
नाही म्हणून तर
अहो, बाई माणूस म्हणून मी गप्प बसते.
अहो, झालं काय?
हा बाबा,
अहो, काय लाज वाटते का तुम्हाला काय पण म्हणायला?
अहो, पण झालं तरी काय सांगता का नाही?
दोन माझी जोडी
जावय जावय बसला जे- कशाला त्या आय!
जेवायला आणि सासू पादली.
नाव काढू नका सासूचं.
पाटोळे बाटली म्हणलंय काय?
अरे लाजली आहे शब्द तिथं.
याला हे माणूस कुठे गेला?
बघा ना.
काय माणसाने समजा केलं? हे याला काय अर्थ आहे?